पाचगणी नगर परिषदेतील ठेकेदार रुपेश चव्हाण व त्यांना भ्रष्टाचारात मदत करणारे मुख्याधिकारी, माजी मुख्याधिकारी, आरोग्य विभाग अधिकारी मडके यांच्यावर कारवाई करण्याबाबत बीएसपीचे सातारा सचिव जिल्हा प्रणित मोरे यांची मागणी. गेले एक वर्ष झाले आम्ही पाचगणी नगर परिषदेतील आरोग्य विभागाशी संबंधित ठेकेदार रुपेश चव्हाण यांचा ठेका तात्काळ रद्द करून त्यांना ब्लॅक लिस्ट करण्यात यावे ही मागणी करत आहोत, असे प्रणित मोरे बोलले. ठेकेदार रुपेश चव्हाण यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 2019 साली कर्मचाऱ्यांच्या प्रोव्हिडंट फंडमध्ये घोटाळा केल्याप्रकरणी PF act 1958 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे, ज्याची सुनावणी अजूनही महाबळेश्वर न्यायालयात सुरू आहे. असे असताना देखील जो ठेकेदार कामगारांच्या PFमध्ये घोटाळा करतो अशा ठेकेदाराला गुन्हा दाखल झाल्यापासून 5 वर्ष सलग ठेका त्याच नगरपरिषदेत मिळत आहे. यामध्ये कामगारांची पिळवणूक होतच आहे. यासाठी आरोग्य विभाग अधिकारी मडके, पाचगणी नगर परिषदेचे माजी मुख्याधिकारी तसेच आत्ता असलेले विद्यमान मुख्याधिकारी हे सर्वजण जबाबदार आहेत. आपण लवकरात लवकर रुपेश चव्हाण ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट करावे व संबंधित आरोग्य विभाग अधिकारी यांच्याशी अशा भ्रष्ट ठेकेदारांना सहाय्य केल्याबद्दल निलंबित करण्यात यावे अशी मागणी करतो. यावर आपण लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा गेल्या वर्षभर पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला आंदोलनात मार्ग घ्यावा लागेल, तरीही आपण कारवाई करावी अशी बीएसपीचे सातारा जिल्हा सचिव प्रणित मोरे यांनी मागणी केली. RPS Star News, ACLS Times, Vaishnavi Shinde.
जय भीम. आज माननीय सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी यांची भेट घेण्यास आलो होतो, परंतु कलेक्टर साहेब जागेवर नसल्यामुळं नगर परिषदेचे सहाय्यक आयुक्त माननीय अजिंक्य पाटील साहेब यांची आम्ही भेट घेतलेली आहे. विषय आमचा जुनाच आहे. एक वर्ष झाला आम्ही एका ठेकेदारावर त्याला ब्लॅकलिस्ट करायची मागणी करतोय. ठेकेदार रुपेश ताराचंद चव्हाण पाचगणी नगर परिषदेमध्ये याला वारंवार गेले 10 ते 12 वर्ष ठेका मिळतोय. 2019 साली या ठेकेदारावर महाराष्ट्र स्टेटनं PFचा गुन्हा दाखल केला, तरी पण ह्याच ठेकेदाराला माजी मुख्याधिकारी, नवीन मुख्याधिकारी आणि आरोग्य विभागात कार्यरत मडके म्हणून अधिकारी यांच्या आशीर्वादाने यालाच ठेका मिळाला जातो आणि कामगारांची होणारी पिळवणूक कायम सुरूच आहे. तर आमची मागणी आहे की याच्यावर आता येत्या 15 दिवसात कारवाई करा. वर्षभर आम्ही प्रशासनाला साथ दिलेली आहे. जर ह्या पुढं आम्हाला कोणतीही कारवाई दिसली नाही, ह्या ठेकेदाराचा ठेका जप्त करा आणि त्याची सुरक्षा रक्कम सीज करण्यात यावी, माझी या निवेदनात मागणी आहे. जर हे झालं नाही तर 15 दिवसांनंतर आमचे मार्गदर्शक सातारा जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सतीशजी गाडे, आमचे मित्र वाई तालुका अध्यक्ष विजय सातपुते आणि जिल्हाध्यक्ष दिलीप बापू जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषणाची तंबी प्रशासनाला देतोय. कारण आता आमची सहनशीलता संपलेली आहे. कामगारांवर होणारा हा अत्याचार हा इथून पुढे बहुजन समाज पार्टीतर्फे सहन करून घेतला जाणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.